संतोषगिरी महाराज, आपण देखील पुढे यायचे. बाबांच्या हस्ते ध्वजस्तंभाचं पूजन होईल आणि त्यानंतर ध्वजस्तंभाचं पूजन झाल्यानंतर या ठिकाणी ध्वजारोहण होईल. सर्वांनी सावधानमध्ये उभं राहायचंय. मी मधुभाऊ असतील, चंदू पाटील साहेब असतील, कृपया आपण जो डोलीच्या पुढचा स्टेज आहे तिथे यायचंय. काबरा शेटे गुरुजी आहेत. अतुल भाऊ आहे, भारत भाऊ या पुढे या. रामनाथ भाऊ पवार आर्मीवाले आपले गुरुबंधू अनुष्ठानाला बसलेले, त्यांनी व्यासपीठावर यायचंय. गुरुबंधूंनो, हा एक सुवर्ण क्षण आहे. दगू भाऊ, भिक्का भाऊ त्यांनी पण या ठिकाणी यायचंय. हा आपल्यासाठी सुवर्ण क्षण आहे. आपले रामनाथ भाऊ पवार पुढे या. हे आर्मीमध्ये आहेत. टाळ्या वाजवून त्यांचं एक आपण या ठिकाणी स्वागत करायचं आहे की अनुष्ठानामध्ये भारतीय लष्करात सेवेत असलेला हा आपला गुरुबंधू रामनाथ भाऊ पवार, तो देखील आज या ठिकाणी बॉर्डरवर जरी तो ध्वजारोहण करत नसला, त्याला उपस्थिती लावता आली नाही, तरी तो या ठिकाणी जनार्दन स्वामींच्या छत्रछायेखाली, जनार्दन स्वामींच्या आशीर्वादाने, माधवगिरी बाबांच्या शुभप्रेरणेने या ठिकाणी ध्वजारोहणासाठी उपस्थित आहे. पूजन झाल्यानंतर फक्त बाबा सांगायचे, सर्वांनी सावधानमध्ये उभं राहायचं, हात जोडून नाही, सावधानमध्ये उभं राहा. आपण राष्ट्रगीताला शाळेत उभं राहतो तसं तेव्हा. ध्वजारोहण झाल्यानंतर कोणी टाळ्या वाजवायचे नाही, आपल्याला राष्ट्रगीत म्हणायचं आहे, तेवढी फक्त काळजी घ्या. अनुष्ठानात तुम्ही राष्ट्रगीत म्हणू नका. एक साथ राष्ट्रगीत शुरू करेंगे, शुरू कर.
जन गण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंगा. विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्छल जलधि तरंगा. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशीष मागे.
गाहे तव जय गाथा. जन गण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे, जय हे, जय हे, जय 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 हे.
2 मिनिटं राष्ट्रगीत.